माझं आहे ना ऑनलाईन पार्सल आलेलं आहे, तर मी हे मीशोवरून मागवलं आहे. तर माझ्या किचनसाठी मागवलं आहे मी. तर यामध्ये काय आहे तुम्हाला दाखवते. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बाप्पांच्या पुढे खूप सारे मसाल्याचे पॅकेट पडलेले आहे, कारण आमचं आहे ना आता सध्या रोज हेच काम चालू आहे. तर बऱ्याच ताईंना काल व्हिडिओ आला नाही तर करमलं नसेल, पण आता करणार काय, कामाचा लोड जरा जास्त वाढला आहे ना, त्यामुळे मग मला दुसरं काही शूट करायलाच जमलं नाही. आता इथे तुम्हाला मिरचीची गोण, हळदीची गोण सर्व काही दिसतंय, कारण खूप साऱ्या ऑर्डर आलेल्या होत्या, त्या कंप्लीट पण करून द्यायच्या होत्या. आणि इकडे पण राहुल ना सिलिंग करतोय मसाले. तर हे सर्व काही काम करता करता रात्रीचे आम्हाला दोन अडीच वाजले होते. मी तर लवकर झोपून गेली. आता घड्याळामध्ये एक वाजला आहे. तर राहुलचे पप्पा त्याला मदत करत होते पॅकेट भरायला आणि मी पण थोडंफार माझं काम आवरत होते घरातलं. तर सध्या आता मसाल्यांचं काम चालूच आहे आपलं. उन्हाळ्यामध्ये सर्व मसाले ऑर्डर करत असतात आपल्याकडे आणि अशा प्रकारे आम्ही पॅकेट भरतोय. अजून आपल्याला यावरती स्टिकर वगैरे लावायचे तर ते पण पुढच्या हप्त्यामध्ये येईलच. तर हे बघा वरती घड्याळामध्ये एक वाजला आहे आणि बाहेर पण आहे ना अंधार पडलेला होता, पण आमचं घरात काम चालूच होतं. तर मी तर झोपून गेली एक वाजता, पण राहुल आहे ना दोन अडीचला झोपला. आणि रात्रीचा टी व्ही चालूच आहे आमचा, तारक मेहता, म्हणजे झोप लागू नये म्हणून त्याने तो चालू ठेवलेला आहे टी व्ही. मिस्टर पण मळ्यात जाणार होते शेतामध्ये पाणी भरायला, तर नाईट करावी लागते कधी कधी त्यांना पण शेतामध्ये. मग ते सकाळी येतात घरी. बाजूला इकडे धन्याची मोठी गोण पण आणून ठेवलेली आहे, त्यामध्ये ना धने आहे, तर एकदम गावरान बारीक धने असतात ना ते धने वापरते मी. तर चला आता राहुल त्याचं काम करतोय, मी तर झोपून गेली. तो खूप उशिरा झोपला होता रात्री. त्यानंतर मग सकाळी सकाळी उन्हामध्ये इथे सर्व काही ह्या लाल सुक्या मिरच्या वाळत टाकलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही मिरचीचं देठ वगैरे सर्व काही काढलेलं असतं. आणि ही काश्मीरी लाल मिरची इथे तीन चार प्रकारामध्ये मिरच्या वाळत टाकलेल्या आहे. तर ही गुंटूर मिरची, तर ही पण खूप छान असते भाजीला, यामुळे ना भाजीला रंग येतो आणि भाजीला असा घट्टपणा येतो. आणि ही सुपर तेज ही पण वापरते. सर्व प्रकारच्या मिरच्या टेरेसवरती ना उन्हामध्ये सुकत टाकलेलं आहे. आज आहे ना सकाळपासून कडकडीत ऊन पडलेलं आहे, काल अजिबात ऊन नव्हतं. तर चला आपलं मसाले बनवण्याचं काम रोजचं चालूच आहे, कारण खूप साऱ्या ताईंनी माझ्याकडे ऑर्डर केलेल्या आहे मिरची मसाल्यांच्या. तर त्याच आम्ही काल कंप्लीट करून देत होतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आला नाही. तर इथं आज आहे ना मी कांदा लसूण मसाला बनवते. कांदा लसूण मसाला म्हणजे घाटी मसाला म्हणतात त्याला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. तर तो पण आपल्याकडे असतो, खूप साऱ्या त्यांना तो पण लागतोय. तर त्यासाठी ना मस्त हिरवीगार कोथिंबीर घेऊन आले मिस्टर. तर गावठी कोथिंबीर आहे, वास पण खूप येतोय कोथिंबीरीचा सुगंध. आणि हा बघा शेतातलाच लसूण आहे आमचा. तर असा मस्त गावरान लसूण म्हणतात त्याला, असा थोडा लालसर दिसतो. तर हा लसूण आणि इथे आलं काढून घेतलेलं आहे. इकडे योगिता कांदा कापते.
कांदा लसूण मसाल्याला आहे ना कांदा ओलाच लागतो, सुकलेला नाही टाकत आम्ही. ओला कांदा शिजवून तो टाकावा लागतो. तर हा मसाला जेव्हा कांडप मशीनमध्ये कुटतात ना तर आजूबाजूला खूप सुगंध येतो मसाल्यांचा. बरेच जण विचारतात कोणता मसाला तयार करताय. तर हा कांदा लसूण मसाला, घाटी मसाला म्हणतात याला, खूप भारी लागतो. तुम्ही चटणी म्हणून सुद्धा खाऊ शकता. आणि इथे काश्मीरी मिरची टाकलेली उन्हामध्ये, तर ती पण आज चक्कीमधून कुटून आणायची. तर खूप साऱ्या ताईंना ती पण पाहिजे तरीवाली, त्याने तरी येते भाजीला आणि मस्त भाजीला कलर पण येतो, चव पण येते भाजीची. तर चला, मला आहे ना आज प्रदोष आहे त्यामुळे मी व्हाईट साडी नेसली. उपवास आहे, मार्केटमध्ये जायचं आहे, थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि त्यानंतर सायंकाळी मी प्रदोष पूजा मांडणार आहे. तर आज तुम्हाला व्हिडिओमधून मी सर्व प्रदोषची माहिती पण सांगेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळेल, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला आता मी ना थोडंफार मसाल्यांचं काम आवरून घेते, त्यानंतर पुन्हा तुमच्याशी बोलते.
माझ्या मदतीला ह्या ताई पण येत असतात, तर ती मला लसूण सोलून देत होती आणि मी कढईमध्ये ना तेलामध्ये कांदा चांगला भाजून घेते. कांदा लसूण मसाला बनवायचा आहे ना, तर त्याचीच तयारी चालू आहे.
माझं आहे ना ऑनलाईन पार्सल आलेलं आहे, तर मी हे मीशोवरून मागवलं आहे. तर माझ्या किचनसाठी मागवलं आहे मी. तर यामध्ये काय आहे तुम्हाला दाखवते. बऱ्याच दिवसांपासून मला हे मागवायचंच होतं. चला दोन बॉक्स आलेले, तर त्या बॉक्समध्ये ना तर हे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी मागवलेले आहे मी. आपला भाजीपाला किंवा लसूण, आलं, कोथिंबीर असं काही पण आपण यामध्ये ठेवू शकतो. दोन प्रकारचं मागवलंय मी. तर हे दोन बाउल आहे ना यामध्ये आलेले. याचं मटेरियल पण बऱ्यापैकी चांगलं आहे, खूप जास्त असं कडक नाही आहे. तर हे बघा प्रेस पण होतंय थोडंसं असं, पण असं तुटणारं नाही आहे. आणि यामध्ये आपण आहे ना लिंबू, आलं, कोथिंबीर, लसूण असं काही पण ठेवू शकतो. तर हा एक मी मागवला एकशे त्रेचाळीस रुपयाचा. आम्ही ना पैसे ऑनलाईनच केले ना, त्यामुळे यावरती थोडा डिस्काउंट मिळाला. कारण आपण कॅश ऑन डिलिव्हरी जर केली तर आपले थोडेफार पैसे एक्स्ट्रा जातात, तर त्यामुळे आम्ही लगेच फोनपे केले होते. आणि हे कंटेनर आहे ना सहा मागवले, तर तुम्हाला एक दाखवते अशा प्रकारे. त्यामध्ये ना हा स्टँड पण आहे, म्हणजे आपल्या भाजीपाला भाजीपाला आपला खराब होऊ नये यासाठी असेल शक्यतो. तर अशा प्रकारचा आहे. तर हे जरा छोटे छोटेच आलेले, जेव्हा मी बघत होते ना तर खूप मोठे दिसत होते ते, पण घरी आल्यानंतर समजलं की इतकी साई साईज आहे त्याची छोटीशी. तर म्हटलं चला आता असू द्या. यामध्ये पण आपण भाजीपाला आहे ना कट करून पण ठेवू शकतो. काही शेंगा वगैरे असतात त्या तोडून निवडून ठेवू शकतो. भेंडी, लांब लांब फळभाज्या असतात त्या पण ठेवू शकतो आपण.
तर म्हटलं चला आता बऱ्याच दिवसांपासून मला घ्यायचे होते हे कंटेनर. खूप साऱ्या ताई मला बोलल्या की फ्रीजसाठी कंटेनर मिळतात ऑनलाईन, तर मागवा, म्हणून मी मागवले. आणि आधी थोडेच मागून बघितले, कारण म्हटलं कसे मिळतात कसे नाही, कारण मला यापेक्षा ना मोठे पाहिजे, मोठे मोठे, पण ते मोठेवाले काही मला मिळाले नाही. तर बघू मिळाले तर मग मी घेईन, पण मग सध्या आता हे छोटेच घेतले मी. यामध्ये पण आपला भाजीपाला राहू शकतो. खूप जास्त भाजीपाला मी खूप दिवस फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण चार दिवस पुरेल इतकाच मी आणत असते. आठ दहा दिवसाचा भाजीपाला खाणं पण चांगलं नसतं फ्रीजमधला, त्यामुळे मग खूप दिवस मी स्टोअर करून ठेवत नाही भाज्या. आणल्यानंतर लगेच त्या दोन तीन दिवसातच संपून टाकते. चला आता हे ठेवून देते, कारण आता हे स्वच्छ घासून धुवून केल्याशिवाय ना वापरता येणार नाही. आणि त्यानंतर मार्केटमध्ये जायचं आहे मला, फुलं आणायची आहे, पूजा करायची आहे ना, तर त्यासाठी. हे मला आहे ना एकशे त्रेचाळीस रुपयाला पडलं आहे आणि हे ना साडेतीनशे रुपयाचे सहा. संध्याकाळचे साडेचार वाजले होते. मी मार्केटमध्ये गेली आणि मस्त अशी फ्रेश फुलं घेऊन आली होती, कारण आज मला प्रदोषची पूजा मांडणी करायची होती. खूप साऱ्या ताईंनी मला आत्तापर्यंत भरपूर कमेंट केलेलं आहे की ताई प्रदोषची पूजा कशी करायची आम्हालाही सांगा. त्यामुळे म्हटलं चला आज तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार पण आहे आणि दाखवते पूजा कशी करायची. अगदी साधी सिंपलच पूजा असते, आपण महादेवांची पूजा करतो तशाच प्रकारे. एका महिन्यात दोनदा प्रदोष येतो, एकादशीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी. तर आपण प्रदोष व्रत केल्यामुळे आपल्या हातून काही चुका होतात तर ते दोष नाहीसे होतात आणि महादेवांची पूजा केल्यामुळे आपल्यावरील जे काही संकट येणार असतं ते येत नाही, सर्व काही कामं होतात, आपली इच्छा पूर्ण होते आपली. तर प्रदोष व्रत करण्याच्या दोन पद्धती आहे, एक संकष्टी प्रदोष आणि दुसरे साधे प्रदोष असतात. तर तुम्ही जर संकष्टी प्रदोष करणार असाल तर तुम्ही सोळा किंवा एकवीस अशा प्रकारे करू शकता. ज्यावेळेस तुम्ही प्रदोष व्रत करता त्यावेळेस कोणत्याही प्रदोष व्रतापासून तुम्ही सुरुवात करू शकता. सोमप्रदोष, शनिप्रदोष यापासून तुम्ही उपवासाला सुरुवात करू शकता. संकष्टी प्रदोषमध्ये ना दाताने चावणारे पदार्थ खायचे नसतात, दूध पिऊ शकता किंवा दही ताक असं पिऊ शकता, पण मिठाचा तिखटाचा पदार्थ या उपवासाला अजिबात चालत नाही. जर तुम्हाला कायमस्वरूपी प्रदोष व्रत करायचं असेल तर तुम्ही फळं, केळी, फ्रूट काही खाऊ शकता. शेंगदाणे, गूळ जरी खाल्लं तरी पण चालेल. दिवसभर सफेद किंवा व्हाईट कपडा परिधान करावा आणि महादेवांची पूजा करताना तुम्ही सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला करू शकता. शक्यतो साडेचार नंतर ते साडेसात पर्यंत प्रदोष काळामध्ये तुम्ही महादेवांची पूजा करा. मंदिरामध्ये जाऊन केली तरी पण चालेल किंवा घरामध्ये जरी शिवलिंग असेल देवघरात तर तिथे पण तुम्ही पूजा करू शकता. अशा प्रकारे अभिषेक करावा. आधी मी पाच चमचे पाण्याचे आणि नंतर दह्याने पंचमृतने अभिषेक केला. अशा प्रकारे अभिषेक केल्यानंतर हे जे पाणी असतं ना तीर्थ म्हणून प्यावं किंवा मग घरामध्ये चारी बाजूला टॉयलेट बाथरूम सोडून शिंपडावं.
नाहीतर मग फुलाच्या फळांच्या झाडाला टाकावं. आता इथे मी चौरंगावरती तांदळावरती महादेवांचं लिंग ठेवलेलं आहे. अष्टीगंध लावला आणि फुल पांढरंच व्हायचं आजच्या दिवशी. महादेवांना बेलपत्र पण अतिशय प्रिय आहे, पण मी काल रविवार होता पण बेलपत्र तोडायची विसरली. आज सोमवार आहे तर सोमवारी तोडू नये म्हणून माझ्या पूजेमध्ये आज बेलपत्र नाही दिसत आहे. तुम्ही आदल्या दिवशीच तोडून आणा आणि एकशे एक बेलपत्राचा अभिषेक करू शकता किंवा मग अकरा किंवा एक जरी बेलपत्र वाहिलं ना महादेवांवरती तरी पण आपली पूजा पूर्ण होते. पण आज मी फुलांनीच पूजा केली आहे महादेवांची, साधी भोळी पूजा माझी. तर महादेव समजून घेतील, कारण नेमकी कामाच्या गडबडीमध्ये मी बेलपत्र तोडायचा विसरली. अशा प्रकारे आपण मस्त पूजा करायची, तर जास्त काही पूजेमध्ये लागत नाही. महादेवांचा अभिषेक चालू असताना किंवा पूजा करत असताना आपल्या मुखातून महादेवांचा मंत्रजाप चालूच ठेवावा, ओम नमः शिवाय नमः याचा. आणि प्रदोष काळामध्ये प्रदोष कथा पण वाचायची असते, त्यानंतर उपवास सोडायचा. तर खूप छान वाटतं अशी पूजा केल्यानंतर घरामध्ये पण प्रसन्न वातावरण होतं. आता सर्वात शेवटी ना रांगोळी काढते, कारण देवापुढे रांगोळी काढल्यानंतर ती पूजा पूर्ण होते. रांगोळी ही लक्ष्मीकारक असते. तर इथे मी शुभचिन्हाचा हा छापा आणलेला होता, तर त्याची रांगोळी काढून घेतली आणि इकडे ओम काढते हाताने अशा प्रकारे. आणि दुसऱ्या साईडला मी इथे श्री काढला, म्हणजे सर्व शुभचिन्ह. तर साधी सिंपल कोणतीही रांगोळी तुम्ही काढू शकता. रांगोळी व्हाईट ठेवू नये म्हणून हळदी कुंकू व्हायचं, पूजा करून घ्यायची. त्यानंतर धूप लावून घेतला आणि माझी आजची प्रदोष पूजा अशा प्रकारे केली मी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्हाला अजून काही प्रश्न असेल प्रदोष पूजेबद्दल तर तेही तुम्ही मला विचारू शकता. तर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच महादेव पूर्ण करो हीच मी त्यांच्याजवळ प्रार्थना करते. हे व्रत आहे ना मुलं मुली स्त्री पुरुष कोणी पण करू शकतं. फक्त तुम्ही संकष्टी प्रदोष करणार असाल तर तुम्ही सोळा एकवीस याप्रमाणे करायचे आणि शेवटचा प्रदोष असतो ना त्या दिवशी उद्यापन करायचा. हे प्रदोष करत असताना मध्ये जर तुमचा एखादा प्रदोष मासिक धर्मामध्ये आला तर तो धरायचा नाही. शेवटच्या प्रदोषच्या दिवशी एखादं जोडपं जेवू घालायचं. स्वयंपाक करताना बिना कांदा लसणाचा स्वयंपाक करायचा. तुम्ही डाळ भात एखादी साधी भाजी पोळी करू शकता. ज्या जोडीला तुम्ही बोलवाल त्यांना एखादं सफेद वस्त्र पण दान करायचे, दक्षिणा लावायची ताटाला आणि अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करायचे आहे. उपवास सोडताना प्रदोष काळामध्येच उपवास सोडावा. तर सर्व काही संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला प्रदोषची व्हिडिओमधून सांगितली. अजून काही प्रश्न असेल तर मला तसे कमेंटद्वारे विचारा. संध्याकाळची देवपूजा झाली, आता स्वयंपाक करते मी. कुकरमध्ये साधा भात लावलेला आहे आणि आज मी ना हैदराबादी पनीर रेसिपी बनवली आहे. तर हे बघा खूप छान मस्त असं दिसतंय. थोडीशी गार झाली ना, ठीक झाली भाजी. तर हे बघा त्यामध त्यावरती मी ना क्रीम टाकली होती.
इथे कणिक भिजून ठेवलेली आहे, चपात्या बनवायच्या आहे. आज तर खरंच खूप दमले मी, कारण दिवसभर मसाले पण करायचं चालूच होतं. तर तुम्हाला पुढे दाखवते मी. हा कांदा लसूण मसाला बनवून आणलेला आहे. हा घाटी मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, तर थोडासा गरम आहे ना, त्यामुळे असा ठेवलेला आहे थंड व्हायला. एकदम मस्त अशी लाल लाल चटक ही काश्मीरी लाल मिरची पावडर कुठून आणलेली आहे कांडप मशीनमधून. जर तुम्हाला अजूनही मसाले ऑर्डर करायचे असेल तर इथे स्क्रीनवरती एक नंबर दिसतोय, त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज टाका. सर्व लिस्ट येईल मसाल्यांची आणि रेट पण येतील. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ना, भाजीला टाकतानाच भाजीला तरी खूप छान येते आणि भाजीची चव पण मस्त लागते. हा कांदा लसूण मसाला, याला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणतात किंवा मग घाटी मसाला. तर अशा प्रकारे झालेला आहे तो. थोडासा गरम आहे ना, त्यामुळे असा थोडासा पसरवून ठेवलेला आहे. यामध्ये ना अशा गाठी होतात, कारण यामध्ये कांदा लसूण ओलाच असतो ना, तर थोडा ओलसर असतो हा मसाला. पण ह्या कांदा लसूण मसाल्याच्या भाज्या खूप टेस्टी होतात. रस्सा भाजी असो किंवा सुक्या भाजीला तुम्ही टाकू शकता. खूप साऱ्या ताईंना जर अजूनही मसाले ऑर्डर करायचे असेल तर इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज टाका. तुम्हाला सर्व लिस्ट येईल, मसाल्यांचे रेट, भाव सर्व काही तिथे येतील. चला, आज तर खूप सारे मसाले बनवले आम्ही. कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर ह्या वर्षी ठेवलेली आहे, मागच्या वर्षी नव्हती, पण खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येत होत्या, म्हणून ह्या वर्षी आम्ही काश्मीरी काश्मीरी लाल मिरची पावडर ती पण तयार केली. एकदम छान मस्त रंग आलेला आहे तिला. आणि काळा मसालाही बनवला, तिकडे पातेल्यामध्ये दिसतोय. सर्व मसाले आम्ही ना असे थोडेफार थंड होऊ देतो. सर्व मसाले आम्ही ना थोडेफार थंड करून मग पॅकिंग करतो, त्यामुळे असे मोकळे करून ठेवलेले. चला, आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.